जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की नामस्मरण, नामस्मरण फार महत्वाचं आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, ही सृष्टी परब्रह्माने ईश्वराने निर्माण केलेली आहे. त्यामुळे या सृष्टीमधील प्रत्येक जीवजंतू, वनस्पती, प्राण्यांची सर्वांची जबाबदारी परब्रह्म ईश्वरावर असते. त्यामुळे समर्थ म्हणतात की कोणतीही आयुष्यामध्ये समस्या येऊ द्या, संकट येऊ द्या आणि कोणतंही जर टेन्शन आलं तर आपण फक्त त्या परमेश्वराचं नामस्मरण आपल्याला करता आलं पाहिजे आणि अंतरीच्या आत्म्याची ओळख आपल्याला घेता आली पाहिजे. अंतरीचा आत्मा आपल्याला काय संदेश देतो याकडेही आपल्याला बघता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की सगळ्यात महत्वाचं म्हणजे नामस्मरणच आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. कारण नामस्मरणाने अशक्य गोष्टीही शक्य होतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की पूर्वीच्या काही संत लोकांनी अखंड नामस्मरण केलं होतं, त्यामुळे त्यांना अशक्य असं काहीच नव्हतं. त्यांना प्रत्येक वाटेमध्ये त्यांच्या फुलंच येत होती, काटे कधीही येत नव्हते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणूनच संत लोकही या भवसागरातून मोक्षाला गेली आणि त्यांच्या रूपात परब्रह्म ईश्वरच प्रत्येकाला दिसत होता असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच आज संत लोकांचेही नाव निघतं, संत लोकांच्याही पालख्या पंढरपूरला जातात असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एकदा एका गावामध्ये एकनाथ नावाचा एक व्यक्ती होता आणि तो नेहमी जंगलामध्ये जाऊन लाकडं काढायचा. तो नेहमी जंगलामध्ये जाऊन लाकडं कट करायचा आणि गावात जाऊन ते लाकडं विकायचा आणि आपला घर प्रपंच चालवायचा. असे बरेच दिवस चालू होते. त्या जंगलामध्ये मात्र एक फकीराची झोपडी होती. त्या जंगलामध्ये मात्र एक फकीराची झोपडी होती आणि त्यावेळेस मात्र तो फकीर एकनाथला रोज जंगलात येताना बघत होता, लाकडं तोडताना बघत होता, लाकडं गावामध्ये जाऊन विकत असताना सुद्धा तो बघत होता. त्यावेळेस तो फकीर त्या एकनाथ नावाच्या त्या मुलाला म्हणला, अरे बाळा इकडे ये, तू फक्त या जंगलामध्येच लाकडं तोडतोय, त्याच्या पुढे का तू जात नाही? त्यावेळेस तो एकनाथ म्हणाला, फकीर बाबा, माझ्या 7 पिढ्या येथेच लाकडं तोडत होते आणि येथेच लाकडं तोडून बाजारात जाऊन ते लाकडं विकत होते, मग मी कशाला पुढे जाऊ? त्यावेळेस मात्र ते फकीर बाबा म्हणाले, अरे एकनाथा, तुला कळत नाही का? या जंगलाच्याही पुढे तू जाऊन बघ, तुला काहीतरी नक्कीच चांगलं भेटेल. त्यावेळेस मात्र एकनाथाने त्या फकीर बाबांवर विश्वास ठेवला आणि तोही म्हणू लागला, ठीक आहे, हे बाबा एवढं विश्वासाने सांगतात तर आपण या जंगलाच्या पुढेही जाऊन बघितलं पाहिजे की तेथे काय आहे, की नेमकं बाबा आपल्याला विश्वासाने सांगत आहेत, रोज सांगत आहेत आणि कधीतरी आपण त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि कधीतरी पुढे काय आहे हे जाऊन बघितलंच पाहिजे. त्यावेळेस मात्र एकनाथाने ठरवलं की आपण आता जंगलाच्या पुढे जाऊन बघायचं आणि मग मात्र तो एकनाथ त्या जंगलाच्या पुढे जाऊन बघू लागला. त्यावेळेस मात्र त्याला चंदनाची चंदनाची सर्व काही झाडं दिसू लागली. मग मात्र त्याला खूप आनंद झाला. त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले की खरंच त्या फकीर बाबांनी उत्तमाचं मला सांगितलं आहे आणि खरंच आज माझे नशीब बदललेलं आहे. त्यावेळेस मात्र तो एकनाथ त्या चंदनाची लाकडं तोडू लागला आणि बाजारात जाऊन विकू लागला. मग मात्र त्या एकनाथाला त्या साध्या लाकडापेक्षा चंदनाच्या लाकडाचं भरपूर काही त्याला किंमत मिळू लागली. भरपूर महागाईने ते लाकड खपू लागले आणि तो बरेच काही श्रीमंत होऊ लागला. असं बरेच दिवस तो चंदनाच्या जंगलामध्ये जाऊन चंदनाची लाकडं तोडत होता, बाजारात जाऊन विकत होता. त्यावेळेस मात्र फकीर बाबा ते रोज बघत होते. त्यावेळेस फकीर बाबा दुसऱ्यांदा त्याला म्हणाले, अरे एकनाथा, तू तेथेच का जात आहे? त्याच्याही पुढे जाऊन बघ ना. त्यावेळेस एकनाथ म्हणाला, अहो फकीर बाबा, ह्या लाकडापेक्षा चंदनाची लाकडं खूप भारी आहेत आणि मी पुढे जाऊन बघितलं त्यावेळेस मला चंदनाची लाकडं भेटली. ह्याच्या पुढे आता मी कशाला जाऊ? खूप मला आता पैसे मिळत आहेत, मी आधीपेक्षाही खूप श्रीमंत झालो आहे. त्यावेळेस मात्र फकीर बाबा म्हणाले, अरे पुढे जाऊन एकदा बघ तरी, मी म्हणतोय म्हणून तर बघ. त्यावेळेस मात्र एकनाथाने ठरवलं की ठीक आहे, मी जातो. त्यावेळेस एकनाथ चंदनाच्या जंगलाच्या लाकडापेक्षाही पुढे जायचं त्याने ठरवलं आणि मग मात्र त्या जंगलाच्या पुढे त्याने गेला. त्यावेळेस मात्र त्याला चांदीचा खजिना असलेला त्याला दिसलं. त्यावेळेस मात्र तो पिशवी घेऊन जाऊ लागला आणि चांदीच्या ज्या काही वस्तू आहेत तो घेऊन येऊ लागला आणि बाजारात जाऊन विकू लागला. त्यावेळेस मात्र त्याला चंदनाच्या लाकडापेक्षा चांदीच्या त्या वस्तूच्या खूप किमती, खूप पैसे मिळू लागले. त्यावेळेस त्याला खूप आनंद झाला की खरंच आहे, फकीर बाबा म्हणजे ईश्वरच आहे, त्यांनी किती मार्ग उत्तमाचा सांगितला, नाहीतर मी साधी लाकडच तोडत बसलो असतो आणि आपलं आयुष्य हे असं गरिबीतच घालवलं असतं. त्यावेळेस मात्र तो फकीरांवर विश्वास ठेवून तो एकनाथ परत चांदी आणायचा आणि बाजारात जाऊन विकायचा. त्यावेळेस मात्र फकीर बाबा पुन्हा म्हणाले, अरे तू चांदीच्या त्या खजिन्यापेक्षाही पुढे जाऊन बघ ना, तू तेथेच का थांबला आहेस? तेवढंच तू आणत आहेस, बरेच दिवस झालं. त्यावेळेस तो एकनाथ म्हणाला की अहो अहो फकीर बाबा, आता मी ह्याच्या पुढे का जाऊ? त्यावेळेस फकीर बाबा म्हणाले, अरे मी म्हणतोय म्हणून तर जा. त्यावेळेस मात्र एकनाथाने ठरवलं की फकीर बाबा म्हणत आहे तर आपण ह्याच्याही पुढे जाऊन बघितलं पाहिजे. त्यावेळेस मात्र तो एकनाथ त्या चांदीच्या खजिन्याच्याही पुढे गेला. त्यावेळेस त्याला सोन्याचा खजिना सापडला. त्यावेळेस मात्र त्याला खूप आनंद झाला की काय आपली आता लॉटरीच लागलेली आहे, आपण आता जगापेक्षा सगळ्यापेक्षा श्रीमंत होणार आहे. मग मात्र तो चांदीच्या सगळ्या काही वस्तू आणत होता आणि बाजारात जाऊन विकत होता. भरपूर काही श्रीमंत झाला. त्याच्याकडे इस्टेट, प्रॉपर्टी, शेती, मालमत्ता, गाडी, बंगला सगळं काही आलं आणि मग तो आनंदित राहू लागला. आणि तेथूनच तो सोन्याचं वस्तू आणायच्या, बाजारात जाऊन विकायच्या. परत फकीर म्हणाला की अरे त्याच्याही पुढे पुढे जाऊन बघ ना. त्यावेळेस मात्र तो पुढे जाऊन बघितला. त्यावेळेस त्याला मग हिऱ्याचा खजिना सापडला. मग मात्र तो हिरे घेऊन येऊ लागला आणि हिऱ्याची किंमत त्याचा सोन्यापेक्षाही भरपूर येऊ लागली. मग त्याला खूप आनंद झाला. तो मोठा झाला, श्रीमंत झाला आणि बरेच दिवस फकीरही मग त्याला दिसेनासे झाले. खूप वर्ष झाली आणि मग मात्र तो एकनाथ असं रथातून असं रस्त्यावरून जात होता. त्यावेळेस मात्र त्या एकनाथाला ज्या फकीर बाबांनी त्याला पुढे पुढे जाण्यासाठी सांगितले होते ते फकीर बाबा त्याला रस्त्यामध्ये दिसले. त्यावेळेस एकनाथ रथातून खाली उतरला आणि फकीर बाबांना नमस्कार करून म्हणाला की फकीर बाबा, मी धन्य आहो, तुम्ही उत्तमाचा मार्ग दाखवला, त्यामुळेच मी या पदावर आहे आणि आता मला कृपा करून पुढे जायला सांगू नका, कारण हे मी हिरापेक्षाही पुढे जाऊन बघितलं त्यावेळेस मला डायमंड मिळालं. या जगामध्ये जे काही आहे ते सगळं काही मी जंगल पालती घातली, आता त्याच्याही पुढे जायचं मला सांगू नका. त्यावेळेस मात्र फकीर बाबा म्हणाले, अरे तुला कळत नाही का? तुला जरा सुद्धा कळत नाही, त्याच्याही पुढे भरपूर काही आहे. त्यावेळेस फकीर म्हणाला, ह्याच्या पुढे काय अजून असणार आहे? मी चांदी बघितलं, चंदनाची झाडं बघितली, चांदी बघितली, सोनं बघितलं, डायमंड बघितलं, हिरं बघितले, ह्याच्याही पुढे काय असणार आहे? त्यावेळेस मात्र ते फकीर बाबा म्हणाले, तुला कळत नाही का? ज्या फकीर बाबाने तुला एवढ्या सगळ्या खजिनाची माहिती सांगितली, तुला जंगलाच्या पुढे जा, पुढे जा, पुढे जा नेहमी सांगत राहिला, तो फकीर बाबाच का झोपडीमध्ये आहे, झोपडीमध्ये राहत आहे, हा प्रश्न तुला कधीच पडला नाही का? त्यावेळेस मात्र त्या एकनाथाला पटकन आपल्या डोक्यामध्ये प्रकाश पडला आणि एकनाथ म्हणाला की हो बाबा, मला खरंच प्रश्न पडलाच नव्हता आणि आता त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला द्या. तुम्ही किती दिवस झालं त्या झोपडीमध्ये बसला आहे, तुम्हाला तर माहिती आहे सर्व का खजिना आहे, तरी तुम्ही का श्रीमंत होत नाही? आणि मी नेहमी तुम्हाला बघत आहे जंगलामध्ये जाताना येताना तुम्ही झोपडीमध्ये फक्त ध्यान करत बसलेला असतात, नामस्मरण करत बसलेला असतात, तुमच्याकडे काहीही साधन नाही, फक्त 2 टाइम जेवायला मिळालं की तुम्ही फक्त ध्यान करत बसता. ह्याच्या पलीकडे काय आहे ते मला सांगा. त्यावेळेस मात्र फकीर बाबा म्हणाले, ह्याच्या पलीकडे म्हणजे ध्यान आणि नामस्मरणच आहे, नामस्मरणाशिवाय कोणतीही गोष्ट श्रेष्ठ नाही. कारण हे सगळं तुला मिळालं पण हे तू वरती घेऊन जाऊ शकत नाही, पण मी जे ध्यान करत आहे, मी जे नामस्मरण करत आहे, मी जे परब्रह्माचं नाव घेत आहे ते मात्र मी वरती घेऊन जात आहे. कारण ध्यान केल्याने, नामस्मरण केल्याने आपल्या अंतरीचा आत्मेची आपल्याला ओळख होते आणि अंतरीचा आत्मा आपल्याला शांत करतो आणि उत्तमाचा मार्ग दाखवतो. म्हणूनच ह्याच्या पलीकडे म्हणजे ध्यान आहे, ह्याच्या पलीकडे म्हणजे नामस्मरण श्रेष्ठ आहे. त्यावेळेस मात्र त्या एकनाथालाही समजलं आणि त्यानेही सर्व काही लोभ सोडून त्यानेही फकीराबरोबर नामस्मरण करायचं ठरवलं आणि तोही नामस्मरण करत बसला. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की जीवनामध्ये सगळं काही तुम्हाला मिळेल, इस्टेट मिळेल, प्रॉपर्टी मिळेल, शेती मिळेल, बंगला मिळेल, गाडी मिळेल, नोकर चाकर मिळतील, परंतु हे तुम्ही वरती जाताना घेऊन जाणार नाही. हे सर्व काही नाशवंत आहेत. म्हणून समर्थ म्हणतात, नाशवंत ही सर्व संपदा काही नको मला पाव एकदा. शाश्वत काय आहे त्याचा शोध घ्या. शाश्वत म्हणजे नामस्मरण आहे, शाश्वत म्हणजे सत्कर्म आहे, शाश्वत म्हणजे जे काही आपण इतरांचे आशीर्वाद घेतो ते शाश्वत आहे. त्यामुळे सुख, शांती, समाधान इतरांना देण्याचा प्रयत्न करा, आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करा आणि शाश्वत जे आहे ते कमवण्याचा प्रयत्न करा, तेच आपल्या बरोबर येणार आहे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.